हाय गाईज, आज आपण बनवणार आहोत 1 किलोची chicken biryani. आपण थरांची chicken biryani बनवणार आहोत. त्यासाठी आपण गॅस पेटवून घेतलेला आहे. त्याच्यावरती आपण एक मोठा टोप ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 2 फुलपात्र भरून तेल ओतायचं आहे. आपण पाहू शकता 2 फुलपात्र भरून तेल आपण घेतलेलं आहे. आता तेल आपण छान असं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण टोमॅटो धुवून घेतलेले आहेत. टोमॅटोसुद्धा आपल्याला 1 किलो घ्यायचा आहे. 1 किलो कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. 1 किलो चिकन घेतलेलं आहे. मीडियम साईजचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण चिकनला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि सर्वसाधारण 1 चमचा मीठ. आता हे आपण चिकनला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तुम्हाला चिकनचे पीस जसे हवे, मोठे लहान आकारामध्ये तसे कापून घ्यायचे आहेत. आता आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आता 1 किलो chicken biryani बनवण्यासाठी आपण सर्व साहित्य 1-1 किलो अशा प्रमाणात घेतलेलं आहे. 1 किलो चिकन घेतलेलं आहे तर 1 किलो तांदूळ, 1 किलो कांदे, 1 किलो टोमॅटो असं आपण याचं प्रमाण घेतलेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा असं प्रमाण घेतलं तर biryani अतिशय छान होणार. बिर्याणीसाठी ग्रेव्ही कमी पडणार नाही. मीडियम गॅसवरती कांदा छान असा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. अगदी गुलाबी रंगावरती खरपूस असा कांदा भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेतलेलं आहे थोडंसं. मिठामुळे काय होणार आहे, कांदा आपला छान शिजला जाणार आहे. त्याच्यामध्ये मऊसूत असा पडतो कांदा, करपत नाही.
मिठाला पाणी सुटतं त्यामुळे आपला कांदा करपत नाही आणि मिठाच्या पाण्यामध्ये तो छान असा शिजला पण जातो. हे पहा. त्यानंतर आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी लसूण, 1 ते 2 इंच आल्याचे तुकडे, 7-8 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. आता कांदा आपला भाजून झालेला आहे. त्यानंतर आपण बारीक चिरलेला टोमॅटो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपण 1 किलो घेतलेला आहे. 1 किलो टोमॅटो आपण पूर्ण घेतलेला आहे बारीक चिरून. तो सुद्धा आपण तेलामध्ये छान व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. कांदा जसा आपण व्यवस्थित शिजवून घेतलेला होता की नाही, त्याचप्रमाणे आपण टोमॅटोसुद्धा चांगला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे तो पूर्णपणे असा गळला पाहिजे तरच आपली ग्रेव्ही छान होते. आपण पाहू शकता आपला टोमॅटो अगदी व्यवस्थित गळलेला आहे. मध्ये मध्ये आपण याला हलवून घ्यायचं आहे. एक 10 ते 15 मिनटं आपल्याला टोमॅटो शिजण्यासाठी लागतात. आता एका टोपामध्ये आपण 2 तांबे पाणी घेतलेलं आहे, ते आपण गरम करत ठेवलेलं आहे. एका बाजूला आपली ग्रेव्ही पण तयार होत आहे. टोमॅटो आणि कांदा आपला छान असा भाजलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आलं, लसूण, मिरची हे सर्व वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीर बारीक असं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे कांदा टोमॅटो भाजल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे पहा, हे वाटण आपण सर्व याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे आपण कच्चं घेतलेलं आहे, त्यामुळे हे सुद्धा आपल्याला मिरची वगैरे आपण कच्ची घेतली होती, त्यामुळे ती सुद्धा आपल्याला तेलात व्यवस्थित भाजण्यासाठी त्याला थोडा वेळ असं परतवून घ्यायचं आहे. एका बाजूला पाणी आपलं गरम झालेलं आहे. आता आपण घेतलेला आहे एव्हरेस्टचा तिखा लाल आणि एव्हरेस्टचा शाही biryani मसाला. आपण पाहू शकतो सर्वसाधारण 2 चमचे आपण तिखा लाल टाकलेला आहे.
म्हणजे मिरची पावडर आपण ही टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण एक मोठा चमचा एव्हरेस्टचा biryani मसाला घेतलेला होता, तो टाकून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता. आणि biryani साठी मी तर सजेस्ट करीन की एव्हरेस्टचाच biryani मसाला वापरा, याच्याने चवही छान लागते आणि तो मसाला वेगळा असतो. जर तुम्ही दुसरा कुठला मसाला वापरला तर तुमच्या चवीमध्ये फरक पडू शकतो. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे काय होणार आहे, मसाले आपले करपले जाणार नाहीत. आता आपण मगाशी मॅरिनेट करण्यासाठी चिकन जे ठेवलेलं होतं ते चिकन आपण आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे पहा, आपण आता हे चिकन व्यवस्थित या सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण झाकण ठेवायचं आहे त्याच्यावरती. चिकन शिजण्यासाठी एक 15 ते 20 मिनटं लागतात. आपण तोपर्यंत तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 1 किलो तांदूळ आपण घेतलेला आहे biryani चा, बासमती राईस घेतलेला आहे, आपण पाहू शकतो. आता आपण पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. सर्वसाधारण 1 चमचा, मोठा 1 चमचा, आपला पोहे खायचा चमचा असतो तो. पाण्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. आता तांदूळ आपण धुवायला घेतलेत. तांदूळ आपण छान असे चोळून चोळून धुवायचे आहेत. आपण biryani चा साठी बासमती राईस वापरलेला आहे, biryani बासमती राईस. आता तांदूळ आपले 2 पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहेत. पाणीही आपलं उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे तांदूळ टाकायचे आहेत.
आपण पाणी जास्त घेतलेलं नाही, कारण आपल्याला तांदूळ हा पूर्णपणे शिजवायचा नाहीये. 75% तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे फक्त, कारण भात आपला असा सुटसुटीत झाला पाहिजे. त्यानंतर आपण मध्ये मध्ये चिकनही हलवून घ्यायचं आहे. चिकनला आपण हळद मीठ लावून ठेवलेलं होतं, त्यामुळं आणखी मिठाचं पाणी सुटून आपलं छान असं चिकन शिजत आहे. आपल्याला वरून एक्स्ट्रा पाणी टाकण्याची गरज नाही. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकलेलं आहे, 1 चमचाभर तूप टाकलेलं आहे, 1 ते 2 चमचे टाका. तुपाने biryani ला छान अशी एक वेगळी चव येते. तुम्ही बटर आवडत असेल तर तेही टाकू शकता. आपण पाहू शकता कसं छान असं आपलं चिकन दिसत आहे. एका बाजूला आपला भातही तयार होत आहे. आता थोडंसं पाणी मला कमी वाटत आहे म्हणून वरून थोडंसं पुन्हा पाणी टाकलेलं आहे. पाणी गरम टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. इकडे एका बाजूला आपलं चिकनही शिजत आहे. मसालेही आपले छान असे भाजलेले आहेत, त्याला छान तेल सुटलेलं आहे. आपण पाहू शकता कसं छान चमचमीत दिसत आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं आपलं चिकन बनणार आहे. हे खूप छान आणि मस्त लागतं. आता आपलं चिकन तयार होत आहे आणि भातसुद्धा आपल्याला म्हणजे जवळपास तयार होत आलेला आहे. आपण पाहू शकता या पद्धतीने आपला भात असा सुट्टा राहिला पाहिजे, चिकट नाही झाला पाहिजे. म्हणून पाणी घालताना आपण थोडं थोडं जसं लागेल तसंच घालायचं आहे, एकदम जास्त पाणी नाही टाकायचं.
भात आपला 75% शिजून झालेला आहे. राहिलेला 25% आपल्याला नंतर वाफेवरती तो तयार होणार आहे. आपण चिकन आणि भाताचे थर देणार आहोत. आपण पाहू शकता या पद्धतीने एवढाच एवढाच शिजला पाहिजे. आता आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहेत बारीक तुकडे करून आणि आपलं चिकनही शिजलेलं आहे. आपली ग्रेव्ही ही छान झालेली आहे, आपण पाहू शकता. आता आपण एक परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हा सर्व भात आपण काढून घेणार आहे. भात आपला एकदम सुटसुटीत झालेला आहे. भात शिजवत असताना आपण तो पूर्णपणे शिजवून घ्यायचा नाहीये, हे लक्षात ठेवा. आपलं चिकनही तयार झालेलं आहे. छान असं वाफलवून अगदी मऊसूत असं शिजलेलं आहे. थोडासा राईस आपण टोपामध्ये खाली ठेवलेला आहे. आता त्याच्यावरती आपण चिकनचा एक थर देणार आहोत. आपण थरांची biryani करतोय त्यामुळे टोपामध्ये थोडासा भात आपण शिल्लक ठेवलेला होता, एक थर तसाच ठेवलेला आहे. त्याच्यावरती आपण चिकनचा एक थर द्यायचा आहे. आणि हे लगेच आपल्याला गरम गरमच चिकन टाकून घ्यायचं आहे. भातही आपला गरम आहे, चिकनही गरम आहे, लगेच आपल्याला थर देऊन घ्यायचे आहेत ते. आता आपला चिकनचा एक थर देऊन झालेला आहे, त्याच्यावरती आपण भाताचा एक थर द्यायचा आहे परत. आपण पाहू शकता आपण खाली थोडा भात ठेवलेला होता एक थर, त्याच्यानंतर चिकनचा एक थर दिलेला आहे. त्याच्यानंतर आता परत भाताचा थर द्यायचा आहे वरती. आपण 1-1 किलोचं बरोबर प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे ते व्यवस्थितच होतं. आता पुन्हा आपल्याला चिकनचा थर द्यायचा आहे त्याच्यावरती.
हे पहा, या पद्धतीने पुन्हा आपल्याला चिकनचा एक थर द्यायचा आहे. तुम्हाला चिकनचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवूही शकता, जर तुम्हाला जास्त पीस हवे असतील. आहे या ग्रेव्हीमध्ये तुम्ही आणखी पाव किलो चिकन वाढवू शकता. आता राहिलेला सर्व भात आपल्याला वरून टाकायचा आहे, म्हणजे चिकन नंतर परत आपल्याला भाताचा एक थर बसला पाहिजे वरती. आपले 3 थर भाताचे बसलेले आहेत आणि 2 चिकनचे. आता आपण जिलेबीचा पिवळा कलर घेतलेला आहे. आता तो कलर आपल्याला पाण्यात मिक्स करून घ्यायचा आणि वरून असा शिंपडायचा आहे, थोडा थोडा करून असा शिंपडून घ्यायचा आहे. आपण हा जिलेबीचा कलर घेतलेला आहे आणि हा भातावरती आपण हा शिंपडून घेतलेला आहे. खायचा कलर आहे जिलेबीचा. आता त्याच्यावरती आपण ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. काजू बदाम याचे आपण बारीक तुकडे करून घेतले होते ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली. एक ओला कपडा घ्यायचा आहे स्वच्छ आणि तो आपल्याला biryaniच्या वरती ठेवायचा आहे असा झाकून. आणि आपल्याला गॅसवरती हा टोप ठेवून पुन्हा आपल्याला 5 ते 10 मिनिटं वाफ द्यायची आहे याला. त्यामुळे आपलं 75% आपण भात शिजवून घेतलेला होता तो आपला भात व्यवस्थित 100% शिजला जाणार आणि आपली biryani तयार होणार. आणि एका बाजूला आपण भातासोबत बिर्याणीसोबत खाण्यासाठी कोशिंबीर बनवलेली आहे. कांदा, काकडी, टोमॅटो, दही मिक्स करून आपण बिर्याणीसोबत खाण्यासाठी कोशिंबीर बनवलेली आहे. आता एका बाजूला आपण कोशिंबीर तयार करून ठेवलेली आहे. तोपर्यंत आपल्या biryaniला वाफ देण्यासाठी आपण गॅसवर ठेवलेलं आहे. वाफ अजून आपल्याला वरती आलेली दिसत नाही म्हणून आणखी थोडा वेळ आपण झाकून ठेवणार आहोत.
त्याचबरोबर आपली chicken biryani तयार झालेली आहे. आपण पाहू शकता किती सुंदर आणि छान दिसत आहे. अगदी बघता क्षणी आपल्याला खावीशी वाटेल, इतकी सुंदर आणि स्वादिष्ट होते. फक्त मी जसं सांगितलंय त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण घ्या आणि बनवून बघा आणि कोशिंबीर सोबत सर्व करा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.